राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कोल्हापूरमधील गडहिंग्लज नावाचा तालुका आहे, त्या ठिकाणी लिंगूर नावाचं गाव आहे. थोडीशी विचित्र प्रकारची घटना घडली, आपण बघू नेमका काय विषय आहे त्यांचा. हां, आणि काय होतं, शक्यतो खरं आणि सत्य सांगण्याचा प्रयत्न करू, कारण काय होतं बरेच जण स्टोरी सांगताना किंवा काय काटछाट काटछाट हे नको, याच्या भावना दुखून ते भावना बिवना काय नाही, जे आहे ते लोकांच्या पर्यंत पोहोचवणं आपलं काम आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाईटाला वाईट म्हणण्यात त्याच्यात काय नाही. हां, आणि चांगल्याला म्हणजे चांगलं म्हणण्यात, चांगल्याला चांगलं म्हणायचं, वाईटाला वाईट म्हणायचं, असा विषय. राजेश रावसाहेब मोरे, वय वर्ष चव्वेचाळीस. आता हे जे मोरे पाहुणे आहेत धरून चलो आपण, हे गौंडी आहेत व्यवसायाने, आणि आजले स्लॅबला टाकलाय, आजले इटं वीट रचली, आज दोन ब्रास काम केलंय, आज तीन ब्रा ब्रास प्लास्टर केलंय, कारण पाहिजे आज अंग दुखतंय. जसा संध्याकाळी सहा वाजता हातपाय दोन दोन धुतलं त्यांनी की गळी डायरेक्ट बार, हॉटेल बार अमकं तमकं. आता बारचं लायसन कमी असतात, सर्रास डाबा टाकायचा आणि त्याच्या अंडर दारू विकायची, एका क्वार्टर मागं पन्नास रुपये मिळतात. असे प्रकार चालू आहे, हप्ता बिप्ता देऊन चालू आहे. ही ही वस्तुस्थिती आहे महाराष्ट्राची. घेणारा घेतोय, पिणारा पितोय, खाणारा खातोय. हा हा जो राजेश मोरे ह्यांनी आता ब्रासचा हिशोब कसा असतो, दहा बाय दहा एक ब्रास, बाराशे ते चौदाशे रुपये ब्रास चालू आहे. दिवसात एक ब्रास जरी बांधला, सव्वा ब्रास जरी बांधला तरी दीड हजाराचं काम होतं. त्याला वाटतं दीड हजारात छापल्यात ना दोनशेच खर्च होणार आहेत फक्त, पण ते दोनशे त्याला किती मागास पडतात बघा. ते दोनशे प्यायचे, दोनशेची प्यायची, एखादी नाईन्टी खिशात घालायची, घर गाठायचं. हा काय करायचा, गुन्हाने गुन्ह्या गुन्हाचा गडी नव्हता हा, ह्यो गुन्हाने राहण्याचं ह्याला शिकवलंच नव्हतं. त्याची जी बायको आहे प्रमिला, वय वर्ष एकोणचाळीस, ही बिचारी शेतमजुरी का, याचा हजार कमवून तर दोन हजार कमवून मित्रन पार्ट्यान गाड्याचं पेट्रोलन बॅलन्सन लाख लफडी, याचा घराला पैसा लागत नव्हता. लागला तर दिला तरी दहा वेळा बोलून दाखवायचा आणि हा गिळायला घरीच यायचा. मग शेवटी त्या दोन मुलांसाठी हिने डोकं लावलं बायकोनी, म्हणले मला कामाला जावं लागतं, अडीचशे रुपये हजेरी कामाला जायची, काही शेतीचं काम असेल, मजुराचं काम असेल, शेतमजूर आता मिळत नाही, कुणी बी बा रोखारोखी पैसे देतं किंवा आठवड्याला बाजाराच्या दिवशी पैसे देतात, ये बा कामाला, आई माई म्हणून शेतकरी आपलं चार लोक सांभाळतो, चार मजूर सांभाळतो.
तीच कामाला जाऊन घर जागवायची आणि हा तिचं पैसे येऊन चोरून दारू प्यायचा. इतकी वाईट परिस्थिती महाराष्ट्रामध्ये. वैतागली बाई ती, इलाज नाही त्याला. ती बाईच घरंदाज होती, खानदानी खास बापाच्या पोटची होती. तुम्हाला खरं सांगतो, वागणुकीला अत्यंत चांगली, संस्कारक्षम. पण तिला एका गोष्टीची लय आवड होती, तिला प्रपंच असा नेटका करायचा होता. तिला गरिबी होती, पण तिच्याबरोबर स्वच्छ सुंदर सारवलेली तुळस होती. खाली जमीन सारवलेली तुळशीचं झाड, रोज पाणी घालणं, हळदी कुंकू लावणं, स्वतःला हळदी कुंकू लावणं, डोक्यावर पदर असणं, ही भारतीय संस्कृती. पण तिला मिळालेली अवलाद ही अशी होती बघा, पेताड. पण हा नुसता पेताड नव्हता, हा टाकून आला ना राजेश मोरे, पायपाने मारहाण करायचा तिला, तिच्या पिंढऱ्याव मांडीवर सगळं पायपाची वन. काय करणार? पण नको तितका सोशिकपणा बी चांगला नाही. ही दुनिया सगळ्या प्रकार, आता काय कसं पत्नी पीडित आहेत बुवा, आहेच तशी परिस्थिती. धंदा झालाय लग्न, म्हणजे लग्न करायचं, पैसे मागायचं, घटस्फोट घ्यायचं, पाच लाख माग दहा लाख, हाय ही बी आहे ना परिस्थिती. मग काही ठिकाणी अशी पण उदाहरणं येतात. त्या जी ब प्रमिला आहे त्या प्रमिलाला हा मारहाण करायचा, शिवीगाळ तर किरकोळच. हिला कसं वाटायचं, हे आज नाही उद्या सुधरण, पण आपल्या पोरं, त्यांचे कपडे धुणं, त्यांची शाळा, त्यांचं शिक्षण आणि कामाला जाऊन करणं, असं तिथं चाललं होतं. प्याताड काय सुधारलं नाही. बरेच दिवसांनी हा ज्यावेळेस मारहाण करायला लागला त्यावेळेस त्याला प्रचंड राग यायला लागला की बा म्हणजे लिमिट, म्हणजे काहीतरी सीमा पाहिजे ना. म्हणजे एक तर तू माझ्याच प कष्टाचं खाणार, माझ्याच कष्टात दारू पिणार, माराची मार होणार, काय त्याला कारण लागतं पेताडाला. तिला त्रास व्हायला लागला. तर एक दिवस आठ मे, आठ मेची घटना आहे, आठ मे दोन हजार पंचवीस, बाजार दिवस होता. सकाळच्या पारी अकरा साडे अकरा वाजता मालकाने आठवड्याचा पगार शेतमालकाने आणून दिला, गेला. हिला वाटलं बाजार दिवस आहे, उद्यापासून परत आपल्याला कामाला जायचे आहे ना, सुट्टी आज, बाजारात जायचे चार पाच वाजता, मग तोपर्यंत सारून घ्यावा. शेण आणलं, शेण टाकलं, पाणी ओतलं, काष्टा खावला, सरा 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 मोठं घर सारून घेतलं आणि स्वयंपाक खोली होती बारकी, त्या ठिकाणी ती सारवीत होती. सुरुवात केली ती नुकतीच. हा बाहेरून आला टिंगून सव्वा बाराच्या आसपास राजेश मोरे. घरात जाऊ नका, इनले बाहेर आली कडी लावली, घरात जाऊ नका, सारवलं मी आताच, सुकू द्या जरा. ते खराब होतं पायाने. शो तुळशीचा वाटा होता बाहेर, त्याच्यावर बसला. तुझ्या आईला आमकं आमकं, तुझ्या बापाला असं असं मला फसावलं असे, मी यावन मी त्यावन मी काय, हे चालू होतं बडबड बेवड्याची चालू होती.
ती बायको त्याची सा सारीत होती चुलीच्या घरामध्ये. ह्याने अचानक तिच्याकडे लक्ष गेलं आणि ह्याच्या आतमध्ये अचानक वासना जागृत झाली. बायको आहे, हा नवरा आहे बरं का, की म्हातारी कुठे आहे रं, पोरगं कुठे आहे रं? ते गेले ते कार्यक्रमाला एका, आणि त्यांना कार्यक्रमाला पाठवले, ते गेल्यात, आज काय सुट्टी दिवस आहे. हा त्या बायकोजवळ खोलीत गेला आणि तिला म्हणला, मला तुला करायचंय आत्ता. बघा आता विषय लहान म्हणजे वैयक्तिक आहे, विषय खाजगी आहे, नवरा बायकोचा आहे, या अशा प्रकारचं बोलणं होत असतं मग म्हणजे, आणि व्हायला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे, बोलणं पाहिजे, त्याच्यात लाज नसावा. म्हणजे खूनबीन होण्यापेक्षा ही ग घरातली घरात असावा असा विषय. याडीबिड आलं लागलं काय तुला? तिने काय तुऱ्याच घातला, टाईम काय, वेळ काय, एक दीड वाजली दुपारची आणि सारवण चाललेलं आहे, काम चाललंय. माझ्या डोक्याला ताण करू नका, बाहेर व्हा. मूत पिऊन यायचा, इथं डोक्याला ताण करायचा, कामधंदा आहे का नाही काय, असं तसं. आता फन फन करतात बाहेर, तिने काढलं बा बाहेर त्याला. शिकुडं थांबतंय, ही बोकडावणी तुसतुस करायला लागलं तिथं. माझं म्हणणं ऐकावंच लागन तुला, त्या खोलीत चल, त्या खोलीत चल. ते म्हणले दांडकं आहे आता माझ्याकडे इथं, बाहेर हो म्हणते ना, कारण ते वेळ काळाचं काय असतं का नाही त्याला, म्हणजे समजा आहे तुझी बायको पण रा अंधार पडल्यावर झोपल्यावर रात्रीचं तो भाग वेगळा, हेच काय चाललंय बा, विषय बारीक पण घडतं किती मोठं बघा त्यातून. ती आपली सारावती चुलीचं घर बारीकच होतं, पण निम्म अर्धं सारून झालं, निम्मं सारवायचं राहिलं होतं. आणि पाणी गेलं बाहेर, कसं सारवायच्या आधी थोडं पाणी शिपडावं लागतं. परत बाहेर आली, कळशी भरून घेतली, परत आत गेली. शो मागून आला, बायको सारवती पुढं आणि तुझ्या पाठरात लात घातली याने, ती पडली ते शेणात पुढं. कवर सहन करणार, तुमच्या मनानेच होऊन द्या बाबा, आता कवर सहन करणार. एक काळ वेळ अशी येते, काय असा विषय घडतो की माणसं विचार करण्याची क्षमता संपून जाते बरं का. सगळा खेळ मेंदूचा आहे हा. विचार करण्याची क्षमताच संपते, म्हणजे तसं झालं तीच. ते बांगड्या बी फुटल्या, ती पडली धापकुनी खाली. मारहाण त्याला माहिती आहे, मारहाण लाथा घालायला सुरुवात करणार. दुसरी लात घातली, तिला वाटलं की दुपारच्या वेळेस करायला दे, नाही तर मी लाथा घालीन. त्या किचनमध्ये तिने इकडे इकडे बघितलं, मुर्द्या मी यायला चाकू घेतला, सापकुनी हाणला नरडकट, झिरो मिनिटात नरडकट. वार खतरनाक होता, एकच वार, त्याला ठरवून मारला अशातला भाग नाही. ती घटना कशी घडून गेली बघा. आता घालला आता ती दारू गेली बसाड्यात, याचा जीव गेला मासनात, नरकात गेला तो. म्हणजे विषय थोडा पण लांबला किती, दोन वार झाले होते, दोन वार ती ताडफडून पडन. ही शिर तुम्हाला माहिती आहे महत्वाची, कट झाली विषयच आपला. ती पडलो ताडफड करायला लागलो तिथं, तर तिला असं वाटलं की बाई आपण काय करून बसलो. ती सारवान सारवान सोडत तिने सगळं सोडत तिथंच बसली, डोका हातात चाकू आणि शून्य नजरेने विचार करत बसली की मीच माझ्या माझं कुंकू पुसलं किंवा काय, पण ही आता हे असं करायचं, त्याला काय करू, हा काय आता जगायसारखी परिस्थिती नाही, काय नाही काय नाही. ती विचारात डुबून गेली. अर्धा पाऊण तासाने शेजारीनं आली तिच्याकडं, सोमवार दिवस बाजारला यायचं का नाही. पिशव्या बघितल्या, विचार तर पिशव्या आणि बाटल्या सगळ्याच पडल्या. बाटल्या म्हणजे तेलाला बाटल्या लागतात बरं का, तुम्ही म्हणता बाटल्या म्हणजे काय, भया काय झालं, ही कसं काय मेला, हिन तीन झालं बाबाटा. आता या ठिकाणी पोलीस यांनी आपली भूमिका चोख बजावली, पंचनामा केला. पण आता कायदा आहे, जे घडले ना ते होणार. त्या बाईला रितसर अटक केली पतीच्या खुनाच्या आरोपाखाली आणि तिची रवानगी आज म्हणजे घटना घडली आठ मेला आणि आठ दिवस झाल्यात आणि कोर्टात पेशगी करावं लागते. सगळे पुरावे बिरावे गोळा करून कोर्टात पण दिलं. कोर्टाने दोन प्रकारचे निर्णय घेतले, एक तर न्यायालयीन कोठडी, पोलीस कोठडी. शक्यतो पोलीस कोठडी पहिल्या उपस्थितीत जास्त वेळ देते का तर अजून तपास बाकी, पोलीस स्टेशन पोलीस कोठडी मागतं मागितली चार आठ दिवसाची. तिचं काय होईल, पण तिला जो नेटका प्रपंच करायचा होता ना, प्रपंच राहून गेला. पुढं काय होईल काय नाही हे नाही सांगता यायचं. तुरुंगात जाईल बाई, ह्यो गेला तोंड असून. ती जी पोरं आहेत त्या पोरांचं फक्त हाल आहेत. कारण ह्या दुनियामध्ये आई बाप आईन बाप एकदा गेले ना की तो माणूस खऱ्या अर्थाने पोरका आणि त्या माणसाला दुसरा आधार नाही, त्याचा फक्त पांडुरंग. त्याचं काय ही नाती बिती अमकं तमकं काय नाही, ही दाखवायला म्हणायला जगासाठी असतं फक्त, काही नाही. लय वाईट अवस्था आहे. ह्याच्यातून थोडंच फार तुम्ही जर घेतलं, कुठली गोष्ट कुठल्या वेळ मा मागायची एवढं जरी मान माणसानं ठरवलं तरी अशा प्रकारच्या घटना किरकोळ विषयातून एवढा मोठा एखाद्याला असं वागू नका की ज्याला असं वाटेल पुढच्याला की याला संपूर्णच टाकतो, हे नका करू. बऱ्याचशा बांध कॉर्नरांनी हे लक्षात ठेवा, नाही तर खून असेच पडत राहते. रामकृष्ण हरी माऊली.